नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. महाराष्ट्राचे एकविसावे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतली आहे. त्यांच्या समवेत दोन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजितदादा यांनी पण शपथ घेतली. तेवीस तारखेला निकाल लागला, तेवीस नोव्हेंबरला निकाल लागला आणि पाच डिसेंबर रोजी या सरकारचा शपथविधी कोणाचा, तर एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री. म्हणजे नमनालाच घडाभर तेल, म्हणजे कीर्तन रात्रभर जागरण, त्याला किती तेल लागेल बघा. आता मंत्र्यांचा शपथविधी अकरा तारखेला साधारण संभवतो, तेव्हा तरी सगळ्या मंत्रिमंडळाचा पूर्ण त्रेचाळीस शपथविधी होणार आहे का अजून नक्की नाही. म्हणजे इतकं बहुमत मिळून, मग किती बहुमत, दोन तृतीयांशपेक्षा अधिक बहुमत आहे. असं असताना ही जी जुळवाजुळव करणं आहे, रुसवे फुगवे जे आहेत ते कमी करणं आहे, याच्यासाठीचा जो वेळ जातो आहे तो खरंच त्रासदायक आहे. यामुळे समाजामध्ये जो मेसेज जातो आहे ना, अरे तुम्हाला कसं द्यायचं ना, सत्तेत तुम्हाला बसवलंय, लोकांची काही चूक आहे का? आता तुम्ही गतीनं कारभार करा ना. म्हणजे मागच्या वेळेला कमी माणसं होती, अमुक झालं म्हणून तुम्ही फोडाफोडी करून सरकार सत्तेत आणलं, ठीक आहे. लोकांनी सगळ्या गोष्टी आता ॲक्सेप्ट केल्यात आणि जबरदस्त पाठिंबा दिला आहे. आता लोकांची जबाबदारी संपली आहे ना, जबाबदारी आहे ती सत्तेत असणाऱ्या लोकांची. मग तातडीने निर्णय हे घेतले गेले पाहिजेत. जर या पद्धतीने कारभार केवळ मंत्रिमंडळ कोणाला, कुठलं खातं कोणाला, ह्याच्यामध्येच जर तुम्ही महिना घालवणार असाल तर मग पुढचा कारभार कसा होईल? मग पुढच्या पुढचे जे रुसवे फुगे सुरू होतील, मला हे खातं मिळालं पाहिजे होतं ते नाही मिळालं, मला ते बदलून दे, हे पुस्तक बदलून वही बदलून घेतात की नाही वर्गात मुलं, असं जर व्हायला लागलं तर अडचण होईल ना. आणि म्हणून लोकांची अपेक्षा अशी आहे की तुम्हाला जे काही करायचं ना फटाफट करा, लवकर करा, तुम्ही निर्णय तातडीनं घ्या. आज अनेकांना या सरकारकडनं भरपूर अपेक्षा आहे.
देवेंद्र फडणवीस यांची गटनेतेपदी निवड झाल्यानंतर ते असं म्हणाले होते की आम्हाला याच्या जबाबदारीची जाणीव आहे, म्हणजे आम्ही बहुमताने निवडून आलो असलो तरी जनतेचा रेटा आहे आमच्यावरती. हे जे त्यांचं म्हटलेलं वाक्य आहे ते अगदी बरोबर आहे. पण तो जनतेचा रेटा लक्षात घेऊन निर्णय व्हायला हवेत. जर असे निर्णय व्हायला एवढा वेळ लागत असेल तर मग लोकाभिमुख जे निर्णय सरकारने घ्यायला हवेत त्याला किती दिवस लागतील? आत्ता पूर्वीच्या ज्या घोषणा केलेल्या आहेत त्याची अंमलबजावणी, पूर्वी म्हणजे लाडकी बहीण योजनेची घोषणा केली, पंधराशे रुपयाची, ते दिले गेले, लाडक्या बहिणीमुळं सरकार पुन्हा सत्तेत आलं. तेव्हाच तुम्ही म्हटलं होतं की एकवीसशे रुपये आम्ही देऊ, ते कधीपासून देणार? त्याच्या तरतुदीचं काय? नव्या गोष्टी, मग एस टी महामंडळाचे दरवाढ्याचा विषय चालू आहे, अनेक गोष्टी चालू आहेत ना, तर त्याचं नियोजन कसं केलं जाणार आहे? काय आहे, नाहीतर एका हाताने द्यायचं आणि दुसऱ्या हाताने काढून घ्यायचं, हे जर सुरू झालं तर मग अडचण निर्माण होईल. अगोदरच लोक जी एस टीच्या विषयावरती वैतागलेले आहेत, व्यापारी वैतागलेले आहेत, त्याची ज्या पद्धतीची रचना आहे. मग सरकार जे आहे ते आम्हाला फसवतंय अशी भावना निर्माण होणं हे परवडणारं नाही. त्यामुळे सरकारने निर्णय लवकर घ्यावेत, तातडीने कारभार सगळीकडे नीट व्हायला पाहिजे. ही जी अपेक्षा आहे लोकांची, त्या अपेक्षा पूर्तीसाठी किमान आता पुढचे निर्णय लवकर व्हावेत, लवकरात लवकर सगळ्या मंत्र्यांनी शपथविधी घ्यावा आणि आपला कारभार घ्यावा. काय आहे, महामंडळ जे काही करायचं ना खटाखट सगळे निर्णय व्हायला पाहिजेत. म्हणजे सरकारचा जेव्हा शेवटच्या निवडणुका जाहीर व्हायच्या होत्या तेव्हा जसे निर्णय घेतले गेले ना, किती जी आर निघाले, म्हणजे काही शेकड्यात जी आर निघाले. ती जी घाई असते ना, तशी घाई जर अगदी सुरुवातीपासून दाखवली तर त्याचा अधिक लाभ जनतेला होईल. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.